नमस्कार महाराष्ट्र, मी श्रीकृष्ण देशभरतार जनता की आवाजमध्ये आपला स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत त्या बातमीबद्दल ज्यांची सर्वांना आतुरतेने वाट होती. होय, राज्यातील नगरपरिषद, नगरपंचायत आणि नगरपंचायतीच्या निवडणुका आता अधिकृतपणे जाहीर झाल्यात. राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापणार आहे, कारण ही निवडणूक केवळ राजकारणासाठी नाही, तर तुमच्यासारख्या प्रत्येक मतदारासाठी महत्त्वाची आहे. राज्य निवडणूक आयोगाने नुकतीच पत्रकार परिषद घेतली आणि या मोठ्या निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या. चला पाहूया सविस्तर. या निवडणुकीसाठी मतदानाची तारीख दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस ठरण्यात आली आहे, तर मतमोजणी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. या निवडणुकीत राज्यातील दोनशे छेचाळीस नगर परिषद आणि बेचाळीस नगरपंचायतीसाठी मतदान होणार आहे. एकंदरीत महाराष्ट्रात जवळपास प्रत्येक जिल्ह्यात राजकीय रंगत वाढणार आहे. अर्ज दाखल करण्यासाठी प्रक्रिया दहा नोव्हेंबरपासून सुरू होणार असून अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख सतरा नोव्हेंबर आहे. तपासणी अठरा नोव्हेंबर आणि एकोणीस नोव्हेंबर रोजी होईल, तर अर्ज मागे घेण्यासाठी शेवटची मुदत एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस निश्चित केली गेली आहे. गेल्या काही महिन्यापासून राज्यातील अनेक नगरपरिषदा आणि नगरपंचायतीचा कारभार प्रशासनाकडे होता. विविध न्यायालयीन कारणामुळे व आरक्षणाच्या वादामुळे या निवडणुका वारंवार पुढे ढकलल्या गेल्या. आता अखेर राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट सांगितलंय, जनतेला पुन्हा निर्णय घेऊया. या निवडणुकीत सत्ताधारी आणि विरोधकांच्याही प्रतिष्ठेचा प्रश्न असणार आहे. शहरागणिक स्थानिक नेते आणि कार्यकर्ते आपल्या मतदारसंघात तळ ठोकत आहेत. राज्यातील प्रमुख पक्ष म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी, भाजपा आणि काँग्रेस आणि शिंदे गट यांच्यातही कडवी चुरस पाहायला मिळेल. आता सर्वसामान्य मतदारासा मतदारांनी काय करावं? सर्वप्रथम मतदार यादीत आपलं नाव आहे का ते तपासा. राज्य निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर search your name in vote list हा पर्याय उपलब्ध आहे. जर नाव नसेल तर लगेच फॉर्म सहा भरून नोंदणी करा. मतदान हे केवळ अधिकार नाही, ती जबाबदारी आहे. एक मत बदल घडवू शकत ते फक्त घोषवाक्य नाही, ती खरी ताकद आहे. यावेळेस मतदानासाठी पूर्ण इलेक्ट्रॉनिक प्रक्रिया असेल. ई व्ही एम मशीनद्वारे मतदान होणार आहे. प्रत्येक केंद्रावर पुरेशा सुरक्षा व्यवस्था आणि मतदान कर्मचाऱ्यांची नेमणूक केली जाणार आहे.
या निवडणुकीचा परिणाम केवळ स्थानिक पातळीवरच नाही, तर राज्याच्या आगामी राजकारणावरही परिणाम ठर परिणामकारक ठरणार आहे. दोन हजार सत्तावीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी ही निवडणूक पक्षांसाठी एक ट्रायल रन ठरणार आहे. कोणाच्या झेंड्याखाली जनता उभी राहते हे या निवडणुका सांगितलं. नगर परिषद आणि ग्रामपंचायतीच्या निकालावरून राज्यातील सत्ता समीकरण बदलू शकतं. अनेक नवोदित तरुण आणि महिलाही या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात उतरतील अशी अपेक्षा आहे. यामुळे या निवडणुका अधिक रंगणार रंगतदार बनणार आहेत. तर मित्रांनो, दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख लक्षात ठेवा. मतदान करा, कारण हा तुमचा आवाज आहे, तुमचं भविष्य आहे. कार राजकारणावर टीका करण्यापेक्षा मतदान करून बदल घडवणं जास्त प्रभावी आहे. पुढे काय घडतंय, कोणता पक्ष वरचढ ठरतो आणि कोणत्या स्थानिक विकासाला प्राधान्य देतो, हे सर्व आपण पाहूच. तोपर्यंत माहितीपूर्ण राहा आणि जबाबदार नागरिक म्हणून आपलं कर्तव्य पार पाडा. मी श्रीकृष्ण देशभ्रतार, पुन्हा भेटूया यशाच्या आणि एका अपडेटसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.